ग्राहक जेव्हा आपल्याला माल परत करतो त्यावेळी तो आपल्याला कॅन्सल रिटर्नची विनंती पाठवतो. ती विनंती आपण मान्य करणे गरजेचे आहे. जर आपण माल ग्राहकाकडून परत घेतला असेल तर ग्राहकाने पाठवलेली विनंती आपण ॲप्रूव्ह करायला पाहिजे, किंवा जर ग्राहकाने ऑर्डर आपल्याला पाठवली आहे परंतु माल आपण त्यांना दिलेला नसेल आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी कॅन्सलची विनंती पाठवली आहे तर ती विनंतीसुद्धा आपल्याला ॲप्रूव्ह करायला पाहिजे. त्यासाठी आपण लेजर सेक्शनमध्ये जा. लेजर सेक्शनमध्ये इथे कॅन्सल रिक्वेस्टचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला ग्राहकाकडून मिळालेल्या विनंत्या दिसतात. याच्यावर इनवाइसवर क्लिक करा. एका वेळी एकच इनवाइस आपल्याला करता येईल. एक इथे दोन ऑप्शन्स दिलेले आहेत, एक रिजेक्टचं ऑप्शन दिलेलं आहे आणि अप्रूव्हचं ऑप्शन दिलेलं आहे. जर ग्राहकाने आपल्याला माल परत केलेला आहे तर आपण ते अप्रूव्ह करायचं आहे, किंवा दुसऱ्या केसमध्ये ग्राहकाने ऑर्डरला ऑर्डर पाठवली होती परंतु आपण माल दिलेला नव्हता आणि ग्राहकाने विनंती पाठवली आहे कॅन्सल रिटर्नची, तरी आपल्याला ते अप्रूव्ह करायची आहे. तर इथे आता अप्रूव्ह बटनवर क्लिक करायचं. इथे आपल्याला मेसेज दिसतो, are you sure you want to accept the cancel return order request. म्हणजे चुकून जर आपण बटन क्लिक केलं असेल तर आपण कॅन्सल करू शकता. आणि जर आपल्याला माल ग्राहकाकडून मिळाला आहे आणि विनंती ग्राहकाची कन्फर्म करायची आहे तर कन्फर्म बटनवर क्लिक करा. Order cancellation request has been successfully accepted. You can check the status of your request in cancel return menu. हा आपल्याला मेसेज दिसतो. ओके बटन दाबा. आता आपली विनंती मान्य केली झालेली आहे, आपण जी ग्राहकाने आपल्याला पाठवलेली होती. इथे आपल्याला त्याचं स्टेटस हे बघता येतो. अपडेट केल्यानंतर इथे लेजरमध्ये तुम्हाला खाली त्याचा स्टेटस दिसतो की जे इनवाइस आपण ग्राहकाला दिलेलं होतं त्याच्यामधला सातशे पन्नास रुपयाचा माल ग्राहकाने आपल्याला परत दिलेला आहे. म्हणजे ज्यावेळी ग्राहकाकडून आपल्याला पैसे मिळणार आहेत ते मूळ इनवाइसमधून सातशे पन्नास वजा करून शिल्लक राहिलेली रक्कम आपल्याला ड्यू यामध्ये इनवाइसच्या ड्यू डेटला मिळणार आहेत. तर या पद्धतीने आपण ग्राहकाने पाठवलेली प्रत्येक विनंती ही ॲक्सेप्ट करायची आहे.